हां, हे तर डासांचं मशीन आहे.
हम्म.
तर हे पहा, ह्या भिंतीत ना पूर्णपणे ह्या सारवल्यात आणि एवढा सुंदर.
किती छान घर बनवलं. मातीचं मातीचं पूर्ण आणि आतमध्ये विटा सुद्धा मातीचे आहे.
हा, मातीच्या आहेत, खूप छान. विटा सुद्धा मातीच्या का?
विटा आपण स्वतः बनवल्यात, भेंडाच्या विटा पूर्वीच्या होत्या त्या.
हा हा. आणि खाली पण सारवलेलं आहे. तर सारवलेलं एवढं छान आहे ना, फरशीला काय करायचं तुमच्या, एवढं सुंदर सारवलंय.
खाली भुई. ती बाहेरची दाखव, त्याच्यात एक नंबर आहे.
हा, खूप सुंदर आहे पहा.
हम्म.
तर हे असं घर आहे. आणि हे पहा, इथं ही आराम खुर्ची आहे. आणि जुन्या काळचं जर म्हणशाल तर इथं हे गाय वासरूचं हे ना, आणि हे जुन्या ह्याचं खूप जड आहे.
हम्म.
तर हे सुद्धा हे सगळ्या जुन्या वस्तू आहेत.
हा, नाही पाहुणे होते ना.
हे छान पुस्तकांसाठी रॅक आहे इथं, खूप सुंदर आहे अगदी, म्हणजे सगळं छान आहे. आणि वरती पाहू शकता, वरती जे आहे ना हे कौल आहेत आणि कौलांमध्ये तिथं मध्ये मध्ये हे केलंय ना,
कौल कौल ते गॅप आपल्या हवेसाठी,
हा, तर हवेसाठी आणि हे जे आहे प्रकाशासाठी ना, खूप सुंदर आहे.
प्रकाशासाठी काचा.
आणि या बाजूला आपण पाहूयात आता. तर इकडं हा मला वाटतं ह्याच्यासाठीचा रूम आहे.
म्हणजे राहायला झोपायला.
हा, लाईट. हा, तर पहा मस्त आहे, खूप सुंदर आहे. खाली हा हे पहा आता,
जा.
वाव. तर हे पहा, अगदी छान इथं इथं टॉयलेट आणि इथं हे आहे, बाथरूमची व्यवस्था आहे. आणि ह्याच्यातच शॉवर वगैरे सर्व आहे. इथं बेसिन आहे या बाजूला, इथं छान मिरर आहे. आणि हे पहा, इथं छान अशी ह्याच्यातच रॅक काढलेली आहे. तर हा रूम करून घेतलेला आहे अगदी
हा, म्हणजे आतमध्ये सगळं मातीच आहे आणि हा आणि बाहेर म्हणजे पाण्याचं जिथं आहे तिथं फक्त प्लास्टर करून हे केलेलं आहे.
हे. हा, हम्म. तर इथं जे पाण्याचं आहे ना तो पोर्शन फक्त त्याला प्लॅस्टर करून छान असा रंगरंगोटी केली.
हम्म.
आणि दरवाजा पाहू शकता, दरवाजा ही सागाचे आहेत ना, ह्याला क हा पॉलिश वगैरे केली.
हा, सागाचे पॉलिश केलेली आहे.
खूप छान असे हे दरवाजे, दोन डोर आहे त्या बाजूला. आणि इकडची तर खूप असं छान वाटतंय खाली, खूप हे वाटतंय, उष्णता हे होती.
हे
आणि इथं काय,
इथं काय नाही, फक्त कपड्यांचं जुन्या जुन्या
हां, तर ही जुन्या पद्धतीची इथं कपाट आहेत पहा, सगळी लाईटची वगैरे व्यवस्था आहे. हे पहा, ही अशी जुनी कपाट असायची. आणि हे पहा इथं खूप छान आहे. हे सुद्धा जुन्या ह्याचं मला वाटतं शिशाचं कपाट आहे का, खूप सुंदर आहे पहा.
हा कपाटच आहे ते जुन्या पद्धतीचं.
हां, तर हे असं इथलं कपाट आहे. हे पहा, खूप छान आहे. मिरर अजून सुद्धा खूप सुंदर आहे बघा, मिररला कसल्याही प्रकारचे हे नाही आहेत. आणि वरती पहा पूर्ण तुम्हाला कौलं दिसतील, सुंदर आहे.
कौलारू कौलारू सगळं. हम्म.
तर सारवलेलं. आणि इथं पहा पुस्तकांचा खूप सारं हे कलेक्शन आहे. तर ही आपल्या जुन्नर तालुक्यातील माणिकडोह येथील ही हे घर आहे. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा, पुढं तुम्हाला दाखवते. तिकडं नाही ना काही?
तिकडे दोन रूम आहेत.
खूप छान.
तर तिकडं
इथं काय?
तिथं पण संडास आहे.
तर संडास बाथरूमची सुद्धा व्यवस्था पाहू शकताय, खूप सारं मोठं आहे आणि कमोड पद्धतीचं आहे, आतल्या सगळं आहे. तर हे सुद्धा व्यवस्था पहा तुम्ही, सगळं जुन्या पद्धतीचे सर्व काही हे आहे तिथं लावलेले. खूप छान आहे. तर खरं तर आपल्याला ह्या ह्याच्यामध्ये ह्या घराची जास्त गरज पडणार आहे अशा घरांची, कारण
त्याला पर्यायच नाही. नैसर्गिक राहायचं असेल तर अशी घरं पाहिजे.
हा न हा जर नैसर्गिक तर इकडे एक रूम आहे.
आतमध्ये आहे का
तर सध्या हे वापरत नाही ना,
नाही वापरत आहे.
आहे का वापरत?
हा वापरतो म्हणजे गेस्ट वगैरे आले की काय नाही.
हा हा गेस्ट आले की मग हे वापरतात. तर हे पहा पूर्ण मातीचं आहे सारवलेलं बघा. आणि या बाजूला इकडं ह्याच्या माती, आणि माती कुठून आणता तुम्ही ही एवढी मस्त?
मातीने जुनी घरं असतात का नाही पाडलेले, त्याची माती वापरायची आपण
हा पण खूप खूप छान माती आहे, एकदम पा प्लॅस्टर सारखं आहे. पहा तुम्ही, एकदम पातळ आहे. मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते.
वर्षातून एकदा फक्त सारवणं.
ह्या बाजूला खिडकी आहे, तिथं कोनार आहे. पहिले हे कोनारे असायचे. आणि भिंती बघा ना तुम्ही, या किती मोठ्या मोठ्या भिंती आहेत अगदी.
हम्म
त्यामुळं थंडी वाऱ्यापासून सगळं संरक्षण व्हायचं. हा
गर गरमी गरमी असते ना याची चांगली.
हा तर छान असं बघा इथं बैठक केलेली आहे.
सगळं सगळंच असतं त्याचं.
या बाजूला कपाट आहे आणि इकडून एक डोर आहे. तर असं हे घर आहे बघा किती छान आहे. हे जे दरवाजे पण मग खूप छान आहेत है ना, मस्त दरवाजे आहेत एकदम.
दरवाजे लाकडीच.
झालं ना इथलं?
बाहेर जाऊ वाटतं आहे बाहेर.
हा आता ओटा खूप सुसज्ज आहे. अगदी कोकणातलं घर जर म्हणशाल ना त्या घराला.
आता ताजं केलं आहे, ताजं केलं आहे कोबा.
हा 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 जो आहे ना, हा बघा तुम्ही अक्षरशः ह्याच्यावर तेल जरी सांडलं ना तरी आपण त्याला आपल्याला असं हे करता येईल या पद्धतीचं.
कोबा म्हणजे मातीचं ताजं केलं.
या बाजूनी जाळी आहे पण छान असं काचेसारखा तो व्ह्यू दिसतोय. आणि इकडून सुद्धा ते कुठे गेलेत आता इथं सगळं मस्त मुरम बिरम टाकून मागच्या वेळेस पाणी बिणी होतं, छान ठेवलं. इकडे या वरती जरा. हे पहा लिंब बघा, इथं लिंब आहेत, लिंब काढा दोन चार. तर ह्याचं झाड आहे इथं, सदाफुली पण आहे. वाव, हे पहा ह्याच्यामध्ये काय, ह्याच्यामध्ये काय बुडबुड बुडबुड करते काय माहित.
खिशात टाक, खिशात. हायला हे पहा इथं मस्त गुलाब आहे, छान बहरलाय आणि लिंबू पण आहे तिथं. लिंबू हे बघ, हे काढा ना असे. हे पहा असे इथं लिंबू येत, काढा काढा. चहा लिंबू आलोय. कुठे गेले तो? ते कुठे आहेत मालक? कधी येणार आहे? बरं मग त्यांचीच वाट बघतोय आम्ही, त्यांचीच वाट बघतोय. झालंय का काम उरकले? या ना इकडं, का जायचंय तुम्हाला? मस्त सारून घेतलं इथं आणि छान इथं बैठक व्यवस्था आहे, पहा पाहू शकताय. या काय इथं गोगल गाय आहे मोठी, त्याच्यामुळं मल्हार घाबरलाय.
आयो. जाऊ हाताने घेऊ का?
हे ठेव.
आता म्हणले हाताने घेऊ घेऊ का?
हा इथं ए नको.
घेतो ना, तिथं बाहेर ठेवतो पाण्यात.
इथं ही पेटी, ही जुनी पेटी असायची, तर सगळं जुनं बांधकाम इथं तुम्हाला बघायला मिळत. खाली सारवलेलं दिसतंय सगळं. सर्व सजीवांच्या आवश्यक गरजा पूर्ण करण्याचे सामर्थ्य निसर्गात आहे, परंतु एकाचाही हव्यास पूर्ण करण्याचे नाही.
मम्मी, इकडे ये ना, व्हिडिओ काढ माझा.
छान आहे इथं, मला वाटते याला कलर वगैरे दिलेला आहे.
अय, इकडे ये ना. अय अय, इकडे ये ना. उचलताना काढ ना.
हा आता इथं पहा, इथं खूप मोठी गोगलगाय आहे आणि ती आपलं तिचं काम करतीये चालण्याचं.
उचलू उचलू का?
राहू दे बाळा, तिला कुठं उचलून ठेवणार?
मला पाण्यात
पाण्यात नको टाकू. हा आले आले.
ब- बाहेर ठेवतो, बाहेर ते खाली ठेवतो.
हा
उचले, उचलू का? हा,
मस्त इथं आहे ना. हे पहा, हे हे मला वाटतं जुन्या काळचं आहे बरं का हे.
बघ ना अगं मम्मी, उचली तर.
हे आणि इथं हे स्टँड आहे आणि इथं काही जुनी अशी मातीचं हे.
आय ए अगं, उचली तर ना.
काय येडे कर तू. आता हा मोठा नागतोडा मल्हारला दिसला इथं. त्या नागतोड्याचा कलर पहा.
घेऊ का आता?
आणि इथं पहा खूप सुंदर अशी जुन्या काळाचा जो ओटा वगैरे असतो त्याची इथं हे केलेली आहे. पहा इथं हे जुन्या ह्याचं कपाट आहे, मला वाटतं हे शिशाचं वगैरे असेल, खूप भक्कम. आणि हा जो आहे इथं दिनविशेष, तर असं मला वाटतं ह्याचं इंटेरियरचं काम चाललंय का हो?
इकडे कुठं मॅडम या मॅडम इकडे कुठं आमचं नका व्हिडिओ घेऊ इकडे.
हे काय शूटिंग करायला, शूटिंग घ्यायला आले.
कसली शूटिंग घरातली?
हा
संध्याकाळची नाही येत का गावामध्ये?
अहो आता कस काय यायचं
कसं काय म्हणजे?
मग? हे असतात ना आपले डॉन आहेत ना.
मला चाल.
कुठं कोण चौघे चालतंय का? हा हा मला वाटलं जास्त माणसं होती की.
नाही का?
मग हा
या ना गावात संध्याकाळी काय आहे ना.
आज काय कार्यक्रम
संगीत कृती.
बघू, आजला करू विचार. किती वाजता चालू होते?
साडे नऊ वाजता का?
हा ना मग तेच होतंय या टायमामुळंच, टायमिंग थोडं
ते वैष्णवीचे आले होते.
आल त्या. अरे वा,
फोन करून बघ.
हम्म. तर आलेत मालक.
मम्मी, ये ना गं इकडं.
तू काय व्हिडिओ कुठे जाशील तिकडे व्हिडिओ काढेल.
आणि मग काय आपला आता बिझनेस आहे आपला, बिझनेसच येतो.
काय
याचा कधी देणार व्हिडिओ तुम्ही?
ऐ, ऐ.
याचा याचा व्हिडिओ कधी देणार?
मम्मी.
आता त्याचा काय व्हिडिओ काढणार आहे?
अहो काय आतमध्ये दाखवा ना दिवसाचे, मग काय रात्र आहे का ही आता?
दिवसाचा आहे का असं तुला त्याच्यात ते दिसणार बी नाही.
हा दिसणार नाही आम्हाला, दाखवा हे जरा उघडून.
ठीक आहे.
तर हे आपले इथं असतात मामा. तर चला पाटील मामा इथे येऊ. तर पहा आता पण ह्या ह्याच्यामध्ये छान असं हे सारवलेलं घर आहे. आणि इथे काय आहे, हळद आहे.
हळद ती किसून वाळवलेली नाही, तशीच डायरेक्ट शरीरासाठी फक्त.
हळद काढून हा उकडून ना मग डायरेक्ट किसली, काढल्या काढल्या. हा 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 हा
आपले उकडल्यानंतर काय होतंय, त्याच्यातले गुणधर्म निघून जातात.
हा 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 हा
तर फक्त आपली कच्ची हळद आहे ना धुवायची आणि ती किसून आपण ठेवायची, म्हणजे आपल्याला खायला फक्त, म्हणजे ती शरीरासाठी आपली चांगली, म्हणजे त्याच्यातले काय गुणधर्म निघून नाही जात.
हम्म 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 हम्म. अच्छा.
मग ते सावलीला सुकून आपण करायचं.
हम्म.